नमस्कार मित्रांनो, हिंदी टीव्ही इंडस्ट्रीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. क्योंकि सास भी कभी बहू थी या स्टार प्लसवरील लोकप्रिय मालिकेत मुख्य भूमिकेत झळकलेला अभिनेता विकास सेठी यांचं वयाच्या अवघ्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी निधन झालं आहे. त्याच्या अशा अचानक मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. त्याच्या निधनाच्या बातमीवर चाहत्यांना विश्वास ठेवणं कठीण झालं आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. या निधनाने संपूर्ण सिनेमासृष्टी हादरून गेलेली आहे. विकास सेठी याला आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी हृदयविकाराचा झटका आला, ज्यामुळे विकासचा मृत्यू झाला. वयाच्या अवघ्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतला. अभिनेत्याच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. मात्र अद्याप विकासच्या मृत्यूबाबत कुटुंबियांपासून कोणतीही अधिकृत वक्तव्य जारी करण्यात आलेले नाही. ही बातमी समोर आल्यानंतर चाहत्यांना चांगलाच धक्का बसला असून सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहते त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. विकास सेठीला स्मृती इराणी आणि एकता कपूरच्या प्रसिद्ध शो क्योंकि सास भी कभी बहू थी मधून घराघरात ओळख मिळाली. हा शो दोन हजार साली सुरू झाला होता. आठ वर्षे चाललेल्या या शो मध्ये विकास सेठीची महत्त्वाची भूमिका होती. विकास सेठीच्या निधनानंतर संपूर्ण सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे झोपेतच हृदयविकाराच्या झटक्याने विकासचा मृत्यू झाला. मात्र कुटुंबियांकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. विकास याच्या निधनानंतर त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला असून चाहत्यांना या गोष्टीवर विश्वास बसत नाहीये.